स्वतःची मुलगी विदेशातून शिक्षण घेऊन आली. तिचा फॅशन शो बघण्यासाठी, मुलीचं कौतुक करण्यासाठी धनंजय मुंडे नावाचा बाप पालकमंत्र्याचा दौरा सोडून मुंबईला गेला. या धनंजय मुंडेंनी पोचलेल्या गुंडांनी पैशासाठी वैभवीचे वडील तिच्यापासून दूर केले. तेव्हापासून वैभवी ठिकठिकाणी न्यायासाठी भटकत आहे. या सर्वांचा तिच्या अभ्यासावर परिणाम होतो. होतकरू आणि अभ्यासात हुशार असलेल्या वैभवीचे दहावीत 94.80 गुण मिळाले आहेत. मंडळी, डॉक्टर होण्याचे स्वप्न तर बाजूलाच राहिलं. एका मुलीचा 12वीला पेपर आलाय आणि ती आंदोलन करते, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन मागणी करते, माझ्या वडिलांना न्याय द्या. आणि अशातच धनंजय मुंडे नावाचा एक मंत्री राजीनामा देतो. अजित पवार बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री दौऱ्यासाठी आले असताना हे तिथे दांडी मारून आपल्या मुलीचं कौतुक पाहण्यासाठी एक आलेली विदेशातून मुलगी, म्हणजे धनंजय मुंडे यांची मुलगी ही विदेशातून आली आणि मुंबईमध्ये एका फॅशन शोमध्ये तिचा कार्यक्रम होता. तिथे धनंजय मुंडे आपल्या मुलीचं कौतुक पाहण्यासाठी गेले, परंतु त्यांना अजून देखील देशमुख कुटुंब दिसले नाही का? देशमुख कुटुंबांची साधी त्यांनी भेट देखील घेतली नाही. परंतु एका मुलीचा बाप गेला, तिच्या डोक्यावरून हात देखील अजून फिरवला नाही. धनंजय मुंडे यांच्या पोखलेल्या गुंडाने सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. मग एका बापाला संपवलं. मग आता आपल्या स्वतःची मुलगी आठवते. मग गेले आपल्या मुलीचं कौतुक पाहायला. एका मोठ्या मंत्र्याला खोटं बोलून आपण आजारी आहोत असं सांगून फॅशन शोला गेले. मग एका मुख्यमंत्र्याला जर खोटं बोलत असाल तर विचार करा, हे असे मंत्री आतापर्यंत किती जणांना खोटं बोलले असतील. मंडळी, सांगण्याचा उद्देश काय? सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि अजून देखील एक लेक एका न्यायासाठी अपेक्षा करते. एका मुलीच्या डोळ्यातील अश्रू या लोकांना दिसले नाहीत का? आपल्या स्वतःची मुलगी, तिचं कौतुक पाहण्यासाठीच आपण तिथे कार्यक्रमात गेलो, परंतु एका बापाला देखील असं वाटलं नसेल का आपली मुलगी डॉक्टर होईल, आपण देखील तिचं भरभरून कौतुक केलं पाहिजे. परंतु आज सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि वैभव देशमुख यांच्या पाठीवरती आणि तिच्या डोक्यावरती हात फिरणं आता हे शक्य झालं आहे. आता न्यायाची अपेक्षा ही ठेवायची तरी कुणाकडून? सरकार अशा मंत्र्यांना पाठीमागं लपवतं. वाल्मिक कराडसारखे गुंडांना VIP statement मिळत असेल तर वैभव देशमुख यांनी अपेक्षा कोणाकडून ठेवायची? मंडळी, हा व्हिडिओ फक्त अशा लोकांसाठी आहे. आम्ही फक्त सत्याची बाजू सांगत असतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.